राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं एक दिवसीय शिबिर आज नाशिकमध्ये पार पडत आहे आणि त्यासाठी नाशिकमधल्या आडगाव परिसरामध्ये असणाऱ्या श्री स्वामीनारायण बँकेट बँक्वेट हॉल या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी आपण पाहतोय झेंडे लावण्यात आले आहेत, पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर अशा आशयाचे पोस्टर सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. झेप विश्वासाची स्वाभिमानी महाराष्ट्राची असं या फ्लेक्सवर लिहिण्यात आलेलं आहे. ह्या संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात स्थानिकांना फ्लेक्सबाजी केली आहे आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आहे हे अधोरेखित करण्याचा प्रयत्न या निमित्तानं होतोय. आज राज्यभरातून पदाधिकारी या ठिकाणी येतील, तसेच पक्षाचे खासदार, पक्षाचे आमदार, माजी मंत्री ही सर्व मंडळी आजच्या या शिबिरासाठी नाशिकमध्ये उपस्थित असणार आहेत आणि यासाठी व्यवस्था देखील मोठी करण्यात आलेली आहे. हे स्वामीनारायण बँकेट बँक्वेट हॉल आहे आणि या ठिकाणी साधारणपणे एक पाचशे खुर्च्या मांडण्यात आलेल्या आहेत, कारण हे प्रमुख पदाधिकाऱ्यांसाठीचं शिबिर आहे. या शिबिराच्या निमित्तानं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीनं आपण सामोरे जायचं आणि कशा पद्धतीनं आपण ह्या निवडणुका लढायच्या आहेत या संदर्भातलं मार्गदर्शन करण्यात येणार आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे बाहेरचे वक्ते देखील बोलवण्यात आलेले आहेत. सुभाष वारे असतील, अशोक वानखेडे असतील, यासोबतच माजी मंत्री जितेंद्र आव्हाड जे सध्या निवडणूक प्रक्रियेसंदर्भामध्ये बोलणार आहेत, तर माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे पक्षाच्या <clears throat> आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधली भूमिका कशी असेल या संदर्भामध्ये बोलणार असल्याची माहिती आहे. ही व्यवस्था आपण या ठिकाणी पाहतोय. साधारणपणे पाचशे ते साडेसातशे पदाधिकारी या ठिकाणी बसतील अशा पद्धतीची ही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कार्यकर्त्यांच्या वतीनं अजूनही या ठिकाणी काम सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार अशा आशयाचे हे पोस्टर्स या ठिकाणी आहेत आणि ह्या पोस्ट पोस्टरच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यकर्त्यांना एक प्रेरणा देण्याचं काम पक्षाच्या वतीनं होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात या विधानसभा निवडणुका असतील किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं काम केलं होतं त्या पद्धतीनं विधानसभेला होऊ शकलं नव्हतं, त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपला स्कोअर कशा पद्धतीनं वाढेल याचा प्रयत्न जो आहे तो या पक्षाचा आहे आणि त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं चांगलीच कंबर कसली आहे शरदचंद्र पवार पक्षानं. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की मागच्या काही दिवसांपासून देवाभाऊ नावाचं कॅम्पेन सध्या महाराष्ट्रात चर्चा आहे. त्या कॅम्पेनला देखील देवा याची उत्तरं मिळणार का अशा पद्धतीचं एक आशयाचं जाहिरात सर्व दैनिकांमध्ये देण्यात आली आहे आणि मुख्यमंत्र्यांना काही प्रश्न जे आहेत ते पक्षाच्या वतीने विचारण्यात आले. कॅमेरामन अनिल सनगरेसह निलेश बुदावले, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.